असं म्हणतो, नऊ तारखेला मी कृष्णा कृष्णा आंधळे, प्रतीक घुले, सुधीर सांगळेंनी सरपंचाला उचलायचा प्लॅन केला. मी कृष्णा आंधळे, जयराम चाटे, महेश केदार स्विफ्टमध्ये बसलो. प्रतीक घुले, सुधीर सांगळेंना माझ्या स्कॉर्पिओनं टोल नाक्यावर सरपंचांची गाडी अडवायला सांगितलं. सरपंचांची इंडिगो दिसताच मी स्विफ्ट गाडी त्याच्या इंडिगोच्या पाठीमागे घेतली. उमरी टोल नाक्यावर प्रतीक घुलेनं स्कॉर्पिओ सरपंचांच्या इंडिगोला समोरून आडवी लावली. मी चालवत असलेली स्विफ्ट गाडी इंडिगोच्या पाठीमागे लावली. सुधीर सांगळेनं दगडानं इंडिगो गाडीच्या ड्रायव्हर साईडची काच फोडली. बाजूच्या सीटवरून सरपंच देशमुखांना खेचून बाहेर काढलं. माझ्या हातातील गॅस पाईपनं त्यांना मारलं. प्रतीक घुलेच्या हातात लाकडी काठी, महेश केदारच्या हातात लोखंडी रॉड होता. जयराम चाटेच्या हातात कोयता, कृष्णा आंधळेकडे क्लच वायरचा बंच होता. सुधीर सांगळेच्या हातात पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा पाईप होता. जयराम चाटेनं त्याचे हातातील कोयत्यानं इंडिगो गाडीच्या चालकाला धमकावलं. देशमुखांना मारहाण करून स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसवलं.
आणि राज्याला हादरवणारी दुसरी एक्सक्लुझिव्ह बातमी संतोष देशमुख हत्या प्रकरणाची. पोलिसांनी वेळीच कारवाई केली असती तर संतोष देशमुखांचा जीव वाचला असता असं म्हणायचं कारण म्हणजे देशमुखांचं अपहरण झालं त्यावेळी त्यांच्यासोबत असलेल्याचा जबाब. एबीपी माझाच्या हाती हा जबाब एक्सक्लुझिव्ह आहे. सरपंच संतोष देशमुखांचं अपहरण झालं तेव्हा गाडी चालवत असलेल्या व्यक्तीला कोयता लावला गेला. त्यानंतर त्या व्यक्तीनं धनंजय देशमुखांना तातडीनं घटनाक्रम सांगितला. धनंजय देशमुखांनी त्यांच्यासह लगेच केज पोलिसात धावही घेतली. मात्र पोलिसांनी पोलिसांना या दोघांना तब्बल साडेतीन तास बाहेर बसवून ठेवलं असं त्यांनी जबाबात म्हटलंय. नवा कायदा पुस्तकात पाहून लिहावा लागतो, त्यामुळे वेळ लागतोय असली कारणं पोलीस देत राहिले. त्याचवेळी पोलीस स्टेशनला पी आय महाजन आणि बनसोडे नावाचे अधिकारी होते. त्यांना सर्व हकीकत सांगितली. मात्र घटनेचं गांभीर्य महाजन यांना माहिती असूनही त्यांनीही काहीही कारवाई केलेली नाही. आरोपींचं मोबाईल लोकेशन शोधलं नाही. अपहरण करणारी स्कॉर्पिओ ज्या बाजूने गेली तिथे शोध घेतला गेला नाही. देशमुख गंभीर अवस्थेत सापडल्यावर याच प्रत्यक्षदर्शीची सही मात्र पोलिसांनी घेतली.
आणि या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आपले प्रतिनिधी कृष्णा केंडे आपल्यासोबत आहेत. कृष्णा, एक अतिशय गंभीर आणि धक्कादायक बाब, प्रत्यक्षदर्शींनी एवढी माहिती दिल्यानंतरही पोलिसांकडून अपेक्षित कारवाई केली गेली नाही. संतोष देशमुखांचा जीव वाचवता आला असता, पण तसं झालं नाही. कुठेतरी पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे का?
नाही, निश्चित पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण यासाठी होत आहे. त्याचं कारण असं आहे की नऊ तारखेचा हा सगळा घटनाक्रम आहे आणि नऊ तारखेला संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी प्रत्यक्षदर्शी जे गाडीमध्ये होते त्यांना तात्काळ पोलीस स्टेशनला जायला सांगितलं होतं. ते तात्काळ पोलीस स्टेशनला पोहोचले. म्हणजे जिथे हे घटनाक्रम झाला त्या टोल नाक्यापासून ते केज पोलीस ठाण्याचं अंतर हे दहा ते पंधरा मिनिटाचं आहे आणि त्यांच्याकडे चार चाकी गाडी होती, त्यामुळे ते पोहोचलेले होते. मात्र तिथे तीन ते साडेतीन तास बसून ठेवल्याचा आरोप प्रत्यक्षदर्शींना या ठिकाणी आपल्या जबाबामध्ये केलेला आहे. आणि त्याचं कारण जे सांगितलं गेलं ते म्हणजे की नवा कायदा आहे, त्याचे कलम शोधावे लागतात, तपासून करावे लागतात आणि त्यामुळे तुम्ही थांबा. हे यासाठी जर पोलिसांनी तात्काळ याचं गांभीर्यानं घेतलं असतं, हे यासाठी महत्वाचं आहे श्रुती की सहा तारखेलाच ह्या सगळी घटना घडलेली होती. आवादा कंपनीनं ज्यांनी अपहरणाची नावं प्रत्यक्षदर्शीने सांगितली त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला होता. हे गांभीर्यानं यासाठी घेणं गरजेचं होतं की ज्यांचं नावं सांगितले त्यांच्यावर पूर्वी या ठिकाणी गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, म्हणजे कृष्णा आंधळे असेल, सुदर्शन घुले असेल, हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत हे माहिती होतं. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा जर वापर केला असता तर पोलीस सूत्रांच्या मते दहा ते दहा मिनिटं ते एक तासामध्ये लोकेशन मिळू शकलं असतं, कारण की प्रत्येकाकडे मोबाईल होता.
हो
शिवाय आता पोलिसांच्या गाडीवर प्रत्येकाकडे जीपीआरएस सिस्टीम आहे, त्यामुळे त्या लोकेशनच्या आजूबाजूला जिथून हे सगळं घडलंय तिथं पोलिसांच्या कुठल्या कुठल्या गाड्या आहेत त्यांना जर तात्काळ वायरलेस केला असता तर कदाचित पोलीस जिथे हे सगळे लोक संतोष देशमुख यांना मारहाण करत होते त्याचं लोकेशन मिळू शकलं असतं आणि पोलीस पोहोचू शकले असते, तर कदाचित संतोष देशमुख यांचा जीव वाचू शकला असता. मात्र पोलिसांनी गांभीर्यानं घेतलं नाही. विशेष म्हणजे हे सगळं साडेतीन तासात त्या पोलीस ठाण्याचे पी आय महाजन आणि बनसोडे नावाचे अधिकारी पोलीस ठाण्यामध्ये उपस्थित होते असं देखील त्यांनी जबाबामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे पोलिसांची दिरंगाई देखील संतोष देशमुख यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरते आहे का, हा प्रश्न या निमित्तानं निश्चित उपस्थित होत आहे. आता यावरती बीडचे पोलीस अधीक्षक काही तपास करतायत का? खरं तर हे अधिकारी सक्तीच्या रजेवर जरी असले तरी त्यांच्यावर आणखी काही कठोर कारवाई होते का हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र प्रत्यक्षदर्शीच्या जबाबामध्ये हे सगळं समोर आलंय आणि त्यामुळे पोलिसांची दिरंगाई यामधनं दिसते आहे हे मात्र निश्चित आहे. श्रुती.
खरंय कृष्णा, जर तरच्या या शक्यता खऱ्या ठरल्या असत्या तर कदाचित संतोष देशमुखांची हत्या टळली असती असंच म्हणावं लागेल. धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
आणि सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला कोर्टात सुनावणीला सुरुवात झाल्यानंतर आता एक एक आरोपींचे जबाबही समोर येऊ लागलेत. सध्या तुरुंगात असाच एक आरोपी सुदर्शन घुलेचा सविस्तर जबाब एबीपी माझाच्या हाती लागलाय. घुलेनं सरपंचाच्या अपहरणापासून त्यांच्यावर केलेल्या अत्याचाराची संपूर्ण कहाणीच आपल्या जबाबात सांगितली आहे. संतोष देशमुखांचं अपहरण करण्यासाठी दोन गाड्या वापरण्यात आल्या होत्या. त्यातील एक गाडी टोल नाक्यावर तर दुसरी गाडी समोरून लावली होती. संतोष देशमुखांचं अपहरण करताच वायर, पाईप आणि लाकडी दांड्यानं मारहाणीला सुरुवात झाली होती. तसंच क्लच वायरनेही मारहाण केल्याची माहिती सुदर्शन घुलेनं आपल्या कबुली जबाबात दिली आहे. तर सरपंच संतोष देशमुख अपहरणाबाबत सुदर्शन घुलेनं दिलेला जबाब आपण सविस्तर पाहूयात.
घुले असं म्हणतो, नऊ तारखेला मी कृष्णा कृष्णा आंधळे, प्रतीक घुले, सुधीर सांगळेंनी सरपंचाला उचलायचा प्लॅन केला. मी कृष्णा आंधळे, जयराम चाटे, महेश केदार स्विफ्टमध्ये बसलो. प्रतीक घुले, सुधीर सांगळेंना माझ्या स्कॉर्पिओनं टोल नाक्यावर सरपंचांची गाडी अडवायला सांगितलं. सरपंचांची इंडिगो दिसताच मी स्विफ्ट गाडी त्याच्या इंडिगोच्या पाठीमागे घेतली. उमरी टोल नाक्यावर प्रतीक घुलेनं स्कॉर्पिओ सरपंचांच्या इंडिगोला समोरून आडवी लावली. मी चालवत असलेली स्विफ्ट गाडी इंडिगोच्या पाठीमागे लावली. सुधीर सांगळेनं दगडानं इंडिगो गाडीच्या ड्रायव्हर साईडची काच फोडली. बाजूच्या सीटवरून सरपंच देशमुखांना खेचून बाहेर काढलं. माझ्या हातातील गॅस पाईपनं त्यांना मारलं. प्रतीक घुलेच्या हातात लाकडी काठी, महेश केदारच्या हातात लोखंडी रॉड होता. जयराम चाटेच्या हातात कोयता, कृष्णा आंधळेकडे क्लच वायरचा बंच होता. सुधीर सांगळेच्या हातात पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा पाईप होता. जयराम चाटेनं त्याचे हातातील कोयत्यानं इंडिगो गाडीच्या चालकाला धमकावलं. देशमुखांना मारहाण करून स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसवलं.
तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात नव्या थिअरीचा उल्लेख केल्याचं समोर आलंय. जयराम चाटे आणि महेश केदारच्या जबाबात नवा खुलासा समोर आलाय. त्यांनी दिलेल्या जबाबातून सुग्रीव कराड हे नाव आता समोर आलंय. सुग्रीव कराडच्या सांगण्यावरून संतोष देशमुख आणि काही ग्रामस्थांनी सुदर्शन घुलेला मारहाण केल्याचं जबाबात म्हटलंय. त्यानंतर सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराडचा अपमान झाला आहे, याचा बदला घ्यायला पाहिजे असं फरार आरोपी कृष्णा आंधळेनं चाटे आणि केदारला म्हटलं होतं असं जबाबातून समोर आलंय. बदला घेण्यासाठी देशमुखांना मारहाण करण्यात आल्याचंही चाटे आणि केदारनं जबाबात सांगितलंय. त्यामुळे आता सुग्रीव कराड कोण असा सवाल उपस्थित होतोय.